जुमला मोत का सौदागर हा बोदीला म्हणताना असता आता खऱ्या अर्थाने जुमला हा म्हणताना जागतिक जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे आरोग्य संघटन जे आहे हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्याने कोविड मध्ये असं सांगितलं की रेमडेसिव्हिअर जे आहे हे, हे देऊ नये याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे असं त्यांनी केलं आणि त्यांनी बॅन केलं उरलेल्या जगाने बॅन केलं पण भारताने बॅन केलं नाही का केलं नाही मला सांगू सोशल मीडियावरती आलेलं आहे का केलं नाही का केलं नाही का त्या कंपनीचा मालक गुजराती होता ती कंपनी जी आहे ती गुजरात मध्ये आहे हा देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग